त्यांना पाहायला मिळतंय. अ, तर त्यांच्या कुटुंबियांनी आज पाण्याच्या टाकीवर चढून अ, आत्म आत्महत्या करण्याचं अ, आंदोलन केलं. अ, याच्यानंतर जरांगेंनी असं म्हटलंय की हा को- हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि वाल्मिक कराड यांना ताबडतोब या प्रकरणामध्ये अ, अटक व्हावी.
SANTOSH DESHMUKH प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे. अतिशय निर्घृणपणे ती हत्या झालेली आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. शासनाने पूर्णपणे ते गांभीर्याने प्रकरण घेतलंय. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः यामध्ये एस आय टी लावली आहे, सी आय डी इन्क्वायरी करते आणि त्यामध्ये मोका लावलेला आहे. याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि काही जे आरोपी आहेत एकही माणूस सुटणार नाही बिलकुल. आणि कोणी कोणी कोणाची कोणाशी लागेबांधे असले तरी सुद्धा सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही. त्याच्यावर ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झालेली आहे तशाच प्रकारची कडक कारवाई, फाशी सारखी सजा या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे जी ने-, कायदेशीर प्रक्रिया, अ, आणि न्यायालयीन प्रक्रिया करेल, न्यायालयाकडे विनंती करेल आणि त्यामुळे कुणालाही आणि फास्ट ट्रॅकवर केस चालेल, याला जे विशेष, अ, दर्जाचे वकील हे सगळे काम करतायत, त्यामुळे कुणालाही यामधून, अ, माफी नाही.
संतोष धस म्हणतायत सरकार प्रत्येक भाषणात.
SANTOSH DESHMUKH प्रकरण.